फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
या रत्नाची पारख जर कोणी केली असेल तर तुम्ही गावकऱ्यांनी केली. महाराष्ट्राचा माजी गृहमंत्री आहे तो, दिल्लीचा होम मिनिस्टर व्हायला वेळ लागणार नाही, तुमच्या हातात आहे. आज 75व्या वर्ष त्यांनी ओलांडलं आणि 76व्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलंय. एक लांबचा टप्पा त्यांनी गाठला आणि हा टप्पा गाठत असताना ज्या मातृभूमीमध्ये, ज्या खेडेगावामधून त्यांनी सुरुवात केली, त्याच खेडेगावामध्ये आज त्यांचा 75वाचा समारोह होतोय. हे त्यांचं भाग्य आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. एखाद्या कार्यकर्त्याचं ज्या गावामधून त्यांची सुरुवात झाली आणि एवढा मोठा उंच पर्वत गाठल्यानंतर जनता आणि त्या परिसरातले सगळे सहकारी एकत्र येतात आणि त्यांना शुभेच्छा देतात की तुम्ही 100 वर्ष अजून राहा आणि आम्हाला मार्गदर्शन करा, अशा प्रकारची भूमिका त्या इथे घेतली जाते. श्री हसन मुश्रीफांचं नाव घ्यायचं राहिलं वाटतं, माझ्या जवळच बसले ते. माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते, माझ्या बरोबर होते. हसन मुश्रीफ हे कर्तृत्वान अशा प्रकारचे मंत्री आहेत. त्यांच्या शरीराप्रमाणे त्यांचं कर्तृत्व आहे आणि आज ते ज्या तऱ्हेनं काम करतात, ते विशेषतः या कोल्हापूरमध्ये मेडिकल कॉलेजचं माझ्या कानावर आलं की नवीन अशा प्रकारचं काम करतायत, त्याची गरज होती. ठीक आहे, होत आहे जरा फटाक्यांच्यामुळे जास्त होतं. आबाजींनी आपला सगळा संसार उभा केला तो गोकुळच्या माध्यमातून. गोकुळ हे त्यांचं श्रद्धास्थान होतं आणि त्याच्यातून त्यांचं कर्तृत्व फुललं गेलं.
कृपया आतिषबाजी थांबवा, ते फटाके थांबवा.
ठीक आहे, त्यांना आनंद व्यक्त करण्याची संधी आहे.
एकदा फटाका सुरू झाल्यानंतर थांबत नाही,
कृपया तिकडे पाणी असेल तर पाणी ओता थोडं फटाक्यांवर, पण फटाके बंद करा कृपया तातडीने. शिंदे साहेब मुद्दाम बोलायला उभे राहिलेत, कृपया तातडीने बंद करा.
नाही ते एक लावले की ते सगळे उठल्याशिवाय थांबत नाहीत. असं तो आनंदाचा आपला क्षण आहे आणि आबांच्या या आनंदाप्रित्यर्थ फटाके देखील थांबायला तयार नाही आहेत. अशा प्रकारची ही योजना आहे. शाहू महाराज इथं आले, तेही बोलतील, पण त्यांच्याबरोबर मी येत असताना ते मला सांगत होते की एवढ्या कष्टाने त्यांनी इथं काम केलंय. आणि आत्ताही मी हे सगळं ऐकलं की लहान वयामध्ये वडील वारले आणि स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांनी अफाट असं जग उभं केलं आणि आजही पुढे जाण्याची ती घोषणा करतायत. केवळ दूध संघापुरतं मर्यादित नाही, साखर कारखान्यामध्ये त्यांनी उडी घेतली आणि तिथेही लोकांना सहयोग दिला. आणि आज 75 वर्षी त्यांनी आणखीन एक योजना इथं जाहीर केली आणि असा हा वयाची पर्वा न करणारा योद्धा तो आपल्या सहकार क्षेत्रामध्ये लढत राहतोय आणि उद्याच्या जनतेला, उद्याच्या तरुणांना एक प्रेरणा देतोय. याचं माझ्यासारख्याला मोठं कौतुक वाटतं. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतोय की शेवटी अशा जुन्या जाणत्या नेत्यांच्याकडून समाजाला काय हवं असतं, हेच हवं असतं की त्यांनी मिळवलेला अनुभव, त्यांनी मिळवलेली शक्ती नव्या पिढीला आली पाहिजे आणि ते नव्या पिढीने देखील अत्यंत आदरपूर्वक स्वीकारले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका असते. आबाजी मला म्हणाले इथं की मी एकदा मुख्यमंत्री असताना इथं येऊन गेलो, पण त्यावेळेस मला हे आबाजींचं जन्मगाव आहे हे माहिती नव्हतं. आज माहिती झालं की या भूमीमधून एवढं चांगलं रत्न तुम्ही दिलं, याबद्दल समाजाचा तुम्हाला आशीर्वाद मिळतोय आणि मी धन्यवाद देतोय. या रत्नाची पारख जर कोणी केली असेल तर तुम्ही गावकऱ्यांनी केली की आपल्या गावचा रक्ताचा मासाचा माणूस की एवढं पुढे जातोय, त्याला साथ दिली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेतली आणि गेले अनेक तास त्यांच्या सत्काराकरता म्हणून तुम्ही इथं बसून आहात. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण एकच मी सांगू इच्छितो की अशी जेव्हा कृतज्ञता असते तेव्हा समाजाचा खूप आशीर्वाद मिळत असतो आणि पुढे जाण्याची एक वृत्ती मिळत असते. मला फक्त वय माझं जास्त आहे म्हणून बंटी पाटलांनी बोलावलं असेल, याच्यापेक्षा काही दुसरं नाही. माझं 84 वय आहे. महाराजांचं वय जरा जास्त असेल, किती आहे? कमी आहे, कमी आहे माझ्यापेक्षा, पण कर्तृत्वानं आणि नेतृत्वानं ते मोठे आहेत. आपण आदराने त्या ज्या शाहू महाराजांनी आम्हाला आदर्श दिला त्यांचे ते वंशज आहेत आणि आपल्याला हे सगळी भूमिका घेऊन ते मांडतायत, तेही आले. असो, मला बंटी पाटलांनी इथं या म्हणून सांगितलं, पण एवढा चांगला समारंभ मला बघायला मिळाला. हे बंटी पाटील दिसत नाही, अच्छा माझ्या जागेवर गेल्या म्हणजे ते जातील जातील, त्यांचे वडील माझ्या बरोबरच होते आणि महाराष्ट्राचा माजी गृहमंत्री आहे तो, दिल्लीचा होम मिनिस्टर व्हायला वेळ लागणार नाही, तुमच्या हातात आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या वेळेस राहिलेले जे काय आहे ते भरून काढाल आणि आबांच्या ह्या शक्तीला पुन्हा एकदा साथ द्याल, अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. आबाजींना, सौभाग्यवती आबाजींनाही देखील परमेश्वरापुढे प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि अशाच तऱ्हेनं या महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये आणखी वाढ व्हावी अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अध्यक्षीय मनोगतासाठी.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.